म्हणजे ब्लॉग मध्ये येण्यासाठी काय काय करतात बघा मित्रांनो. म्हणजे पाया बिया पडून चाललंय. अरे गो, किती गोंधळ. याला कसं वाटतं तुला यात्रेत येऊन? नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत माणकेश्वर, म्हणजे उरणच्या केगाव गावातील माणकेश्वर येथे, जिथे आहे आज जत्रा. खूप जत्रा भरलेली आहे आज मला समजलंय. बघूया काय काय आलंय, काय काय पाहायला मिळतंय. सो चला जत्रेला जाऊया. Without wasting time, let start the vlog, let start the video. चला मित्रांनो, ही चिकू आहे. हिला तुम्ही कदाचित ओळखलं असाल, कारण ही आपल्या पथकामध्ये टॉपला असते. आपल्या ओम साई गोविंदा पथकाची टॉपर. हाय कर, हाय तर कर. आणि हे आहेत आपले शिडीवाले. <laughs> तर मित्रांनो, सुरू झालेली आहे जत्रा आणि या जत्रेमध्ये आहे कचरा, गढळ गढळ. गेल्या वर्षी जत्रेमध्ये काहीच नव्हतं, कारण गेल्या वेळेला बराचसा पाऊस वगैरे पडला होता. यावेळेला पण पावसाचा माहोल होता, म्हणजे 2 दिवस तरी पाऊस पडला होता, पण यावेळेला जरा पावसाने शांती घेतली म्हणून जत्रा जरा भरली आहे बऱ्यापैकी. कसं आहे भाई? 100 रुपये. काही घ्या मित्रांनो, 100 रुपये, 100 रुपये. नहीं, मेरे को ऐसा लग रहा है कि इसके जगह पे रेनकोट आना चाहिए था. अभी बारिश तो जा नहीं रही है. ए बघ, ए सुन्या, अरे जिम बिम को जाने के लिए सही है भाई. जिमला वगैरे जायला बरं वाटतं. काय वाटतं तुला? पण प्राइस छातीत कळ 550. <laughs> ॲडिडासचा आहे म्हणून, ब्रँडेड आहे म्हणून ते 550 होत आहे. बाकी काय सीन नाही ना. चला जाऊन फिरून येऊया आपण एकदा. रेट पुढे पण भेटेल आपल्याला. काय रेट कमीच आपल्याला असं वाटलं की यांचा रेट कमी आहे तर आपण इथनंच उचलूया. गाडी इथंच लावली, आपल्याला इथंच यायला लागेल. कम करो. 550, 500 मेले में आता हूँ. 480 नहीं, मैं लूंगा, अगर कम में होगा तो लूंगा.
अभी वर्कआउट, अभी अभी वर्कआउट तो शुरू किया, अभी हाथ में आया है, समझ रहे हो ना, मतलब डम्बेल <laughs> अभी हाथ में आया है. बघा हे पदयात्री परत आलेत. कशी झाली शिर्डीची वारी? अच्छा. बाकी पाय बी आता दुखतात का? म्हणजे सगळं परफेक्ट ओके एकदम? कधी भंडारा कधी आहे? 13 तारखेला. सांग यायचं म्हणून भंडारा. हा मग चला चला, धन्यवाद धन्यवाद. बॅगा बिगा लावल्यात मित्रांनो मस्त पैकी. म्हणजे ब्लॉग मध्ये येण्यासाठी काय काय करतात बघा मित्रांनो, म्हणजे स्ट्रगल चाललंय, स्ट्रगल. हॅपी होळी. आता दिवाळी तू बोलशील तर मी होळीच बोलणार आहे, अपकमिंग होळी आहे. बाबू काय घेतलं?
काय नाही घेतलं.
काय नाही घेतलं? ठीक आहे, हरकत नाही.
ए
बेबी काय घेतलं? काय नाही, काय नाही घेतलं? फुगा तरी घ्यायचं ना स्वतःच्या. नको, बाय बाय.
Bye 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 bye.
काय रेंज काय? 250. 250 रुपयाला पॅन्ट आहे भावा. 250 रुपयाला काय नाही भेटत आजकाल.
250 म्हणजे काय मला सांग पहिले.
250. 250 म्हणजे काय सांग पहिले, ऐकू कुठे तो?
हा, 250 कलर तुला सूट करत.
250.
तू कसा गोरा आहेस ना तू.
ये कट हो जाएगा. दादा माझ्या साईजची कुठे आहे? पहिलं
पहिला नंबर. तू कशाला आत येतोय? तू इकडे जा.
अरे पहिला नंबर काढायला नको,
हा, ब्लॅक काय कॉमन आहे.
ब्लॅक नको, असं हग येल्लो ऑकर मध्ये ब्लू ब्लू भाषा आहे रे ब्लू. आजकाल मला ब्लू वरती जाम प्रेम आलंय मित्रांनो. सगळं म्हणजे माझी जिम बॅग पण ब्लू आहे. म्हणजे तुझ्यावरती प्रेम आहेच भावा माझं, तू ब्लू घातलंयस तर. पण सांगतो एक गोष्ट,
गुची के एक एडिडास है.
असा बोलतोय जसं काय मॉलला आलोय. गुची घे, पिशवीत टाक दादा. चांगलं आहेत ना चैन बिन एकदम. तुम्हाला घेऊन जाय एकदा निघायला तर मला येऊ नको विचारायला, संपली गोष्ट. जीपे दे ना, स्कॅन दे ना.
ऐसे हसते रे भाई. काय कडक स्माइल है. दिखा इधर, इधर देख, इधर देख.
हाय, क्या नाम आपका?
आ
कहाँ से? मुंबई से. मुंबई से मोहम्मद रफी हाँ? नहीं? हे चला रे बाबा.
हे राहू दे. ए भाई रख, भाई रख.
भूमी तू कहाँ घूमी भूमी?
घुमी घुमी घुमी.
ती बघ पाठी घुमी आहे. अरे भाऊ कसा आहेस?
एकदम मजेत.
काय जिम बिम परत लावायचा विचार आहे की नाही?
नाही, लावू लावू.
नाही की लावू?
लावू लावू, अजून टाइम आहे.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. लाव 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 लाव. एक, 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 एक नंबर.
वो ऊपर होता है क्या? हाँ, ये देख तो वो.
अच्छा गावात पाया बिया पडून खाल्लंय. क्या चाहिए बताओ? ऐकायला आंबा, अजून आंबा घ्या.
आंबा दे.
स्पीकर लावलाय. प्लस खरं खरं सांग.
काय नाही,
अय्या अरे काय नाही बोलते, जेवढं घेतलंस तरी बोलते काय नाही.
खेळणा घेतलाय.
सोएगा तो कैसा व्हिडिओ मध्ये.
चालले व्हिडिओ, तिला असं वाटतं नाही चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालू द्या तुमचं, चालू द्या. आई गो, किती गोंडस. काय बाबू नाव तुझं? सांगता येणार ना बाबा. नाव काय?
प्रांशी.
डायरेक्ट तोंडात टाकेल. हा हा, आले आले आले. काय इबो इबो उदास बघ, काय भेटलं नाही तुला? एवढी उदास का तू?
मला त्याच्यात घेतील काय?
एक उडी डायरेक्ट खाली. सुन्या, मेरे को ये खेलना है.
वा. काय?
ये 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 तो देखते हैं, चलो चलो पहले देखते हैं क्या है.
दोन आहेत, काय केलं तुम्ही?
हे खेळायचं ना आपल्याला.
ये पकड. कितीला किती मला विचारू दे. कितने में कितना?
50 ला काय?
50 ला 10 डायरेक्ट. आपल्याला ऑफ लावतील मला असं वाटतंय. 50 रुपये दिलेत, 50 रुपये दिलेत, 50 रुपये तरी परत आले पाहिजे. काय वाटतं तुला? हे घे तू, हे घे, 5 घे, 2 2 4, हे 5 घे तू.
हाँ भाई भाई, सब्सक्राइब करो, जल्दी करो, फटाफट करो, सब्सक्राइब करो.
हे बाजू, हे बाजू थांबा, हा, बाजू टाकू द्या.
आ चैनल वाले को सब्सक्राइब करो भाई, जत्रे में आए.
हा, सबस्क्राईब करो.
हाँ, सब्सक्राइब करो.
मला वाटलं पेमेंट करायला सांगतात, पेमेंट झालंय. एक मिनिट हा, एक
ये चैनल को लाइक करो, शेयर करो.
भैया साईड करो, लाईक करो, शेअर करो, साईड करो, भैया साईड करो. बाबू, तू काहीतरी करतोयस ना, खरं सांग. आई ग, आई शपथ, 20 काढले. कोण आहे 20 काढणार? या बाजूला या 3 बाकी आहेत आमच्याकडे. त्यांनी 20 काढलेत.
दहा घ्या, दहा घ्या. वरती बोर्ड बघून केला.
काय काय नक्की काय बोर्ड काय?
पूर्ण गोल पाहिजे, थोडासा पण कट राहिला तर भेटणार नाही.
अच्छा, हेच तो बघतोय. ए बाबा, तू का शो साठी घेतला? अरे बोल ना तू, पहिले खेळ ना.
दहा घ्या, दहा घ्या.
बाबू पाया पडेल.
तो शेयर करो, लाइक करो, ये चैनल को देखो और ये जत्रे को लाइक करो, जत्रे को लाइक करो.
जत्रे को लाईक करो. 50 रुपये जाण्याची वेळ आलेली आहे. माझे 5 संपले. आया आया, माझे जवळ तरी होते. काय रे, तू नाही बोला.
आ गया, आ गया. 50 का 10.
द्या 50 द्या, जाऊ द्या. तुला असं वाटतंय ब्लॉग चालू नाही, ब्लॉग चालू आहे. हा, हो आमचा आण्या. काय घेतलंस? काय नाही घेतलं. घेतलं पाहिजे ना एवढ्यात तू.
घेऊन दे. ए, तू घेऊन दे, तू घेऊन दे.
चल काय घ्यायचं तुला? चल काय घेऊया ते तुला काय घेऊया? गन बिन काय नाही मोठ्या मोठ्या.
काय नाही ना, हलवे हलवे काय नाही तिकडे जाऊन आलो मी. चला आपण पाया पडून येऊ. चला येतो आम्ही. भाव काढला 180 रुपये सकाळी होते. बाबू का घेतलं तू? तुला का नाही घेतलं? तुला फुगा नाही घेतला? फुगा नाही घेतला तुला? अरे बापरे, अरे बापरे, काय आहे, काय आहे, काय आहे? अरे ग, भूक लागली, झोप आली.
झोप आली, झोप आली.
ओ बाई, अगो बाई, अगो बाई, एवढं प्रेम नको बाबू, एवढं प्रेम नको, अंगाशी येईल माझ्या. काय नाव?
बेला. बेला.
बेला. बेला थांब ना बेला. बेला कसं वाटतंय तुला यात्रेत येऊन? यात्रेत येऊन कसं वाटतंय बेला? घे बेला, चाव चाव आहे.
महादेवा धरणी अजून नाही का पुरले महादेवा. दुरुनी आलो तुझिया भेटी, दुरुनी आलो तुझिया भेटे, सांगावयाची इच्छा गोष्टी महादेवा, सांगावयाची इच्छा गोष्टी महादेवा. मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. मानकेश्वराय शिव मानकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. मानकेश्वराय शिव मानकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
Kedar.